नमस्कार सर्वांना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना महत्वाचे असे अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत मानधन संदर्भात. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना यामधील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव अशा दोन जिल्ह्यामधील सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं दोन महिन्याचं जे मानधन आहे ते त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे. बाकीच्यांचं पण आता हे मानधन कोणतं जमा झालेलं आहे, तर हे मानधन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणची रिजॉइनिंग झाल्यानंतर जे दोन महिने आहे पहिले, तर त्या दोन महिन्याचे म्हणजे एप्रिल आणि मे अशा दोन महिन्याचं मानधन डीबीटी द्वारे त्यांच्या खात्यामध्ये वितरित झालेलं आहे. पण यामध्ये अशाच प्रशिक्षणार्थ्यांचं हे मानधन जमा झालं आहे, त्यांची आधार व्हेरिफिकेशन कंप्लीट आहे आणि ज्याला अप्रूव्हल भेटला आहे, कमिशनर लेवलला अप्रूव्हल भेटला आहे, अशाच युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या खात्यामध्ये हे मानधन वितरित केले गेलेलं आहे. तर ज्या महिन्याचं ज्या प्रशिक्षणार्थ्यांचं एप्रिल आणि मे सहा महिने झाल्यानंतर रिजॉइनिंग झाल्यानंतर जर तुमचं मानधन रखडलेलं असेल तर येत्या पंधरा दिवसामध्ये काही जिल्ह्यातील पहिल्या एक आणि दोन एप्रिल आणि मे महिन्याचं मानधन तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याची प्रोसेस सुरू झालेली आहे पेमेंट पडण्याची. तर तुमच्या खात्यामध्ये पण लवकरच तुमच्या दोन महिन्याचं मानधन आहे ते डीबीटी द्वारे तुम्हाला खात्यामध्ये वितरित केल्या जाणार आहे. फक्त तुमचं जी आधारला बँक लिंक असेल तर त्याच बँके खात्यामध्ये हे पैसे वितरित केल्या जाणार आहेत. आणि ज्या प्रशिक्षणार्थ्यांची प्रोफाईल अपडेट आहे आणि ज्याला कमिशनर लेवलला अप्रूव्हल भेटला आहे अशाच प्रशिक्षणार्थ्यांच्या खात्यामध्ये हे मानधन जमा होणार आहे. मागील सहा महिन्याचे जे मानधन होते ते तुमचं आधार प्रोफाईल अपडेट नसलेल तरीही तुमच्या खात्यामध्ये वितरित केले गेलेले होते. पण आता जे पाच महिन्याचे मानधन आहे त्याच्यासाठी तुमचे आधार व्हेरिफिकेशन कंप्लीट असणं गरजेचंच आहे. ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा आधार व्हेरिफिकेशनला प्रॉब्लेम असेल तर एकदा कौशल्य विकास विभागाला किंवा जिल्हा कौशल्य विकास विभागाला भेट द्या. तुम्ही जिल्हा परिषद विभाग तुमचा जो विभाग असेल तिथं तुम्हाला जायचं सांगितलं असेल तिथं जाऊन तुमचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह करून घ्या, जेणेकरून तुम्हालाही हे मानधन येईल आणि त्याला तुम्हाला मानधन येण्यासाठी अडचण येणार नाही. तर आता हे मानधना संदर्भात महत्वाची चर्चा तुमच्यासोबत करायची होती. तुमचंही मानधन अजून जर रखडलेलं असेल तर ते मानधन कुठेही जाणार नाही, तुमच्या खात्यामध्ये लवकरच वितरित केल्या जाणार आहेत. जसं की छत्रपती संभाजीनगर, उस्माना, धाराशिव असेल, तसंच बीड असेल, त्याच्यानंतर जालना असेल, याही प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन आता लवकरच होणार आहेत. आणि तिकडं विदर्भ असेल, तर त्यांचाही मानधन, नागपूर, वर्धा यांचंही मानधन लवकरात लवकर होणार आहेत. तर सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन एप्रिल आणि मे अशा दोन महिन्याचं जे मानधन आहे ते येणार आहेत. तर त्याची प्रोसेस सुद्धा सुरू आहे. तुम्ही फक्त तुमच्या लेवलला जे काम आहेत महत्वाचं आधार व्हेरिफिकेशन ते कंप्लीट करून घ्या. ज्या महिन्याचे अजूनही या प्रशिक्षणार्थ्यांचे तीन महिन्याचे मानधन बाकी आहे, तर तेही ज्या ज्या प्रशिक्षणार्थ्यांचे रिजॉइनिंग झाल्यानंतर दोन महिन्याचे मानधन जर आले असेल तर तुम्हाला बाकीचे पुढचे तीन महिन्याचे मानधन येण्यासाठी अजून थोडा वेळ वाट बघावी लागणार आहे. ज्या प्रशिक्षणार्थ्यांचे हे दोन महिन्याचे मानधन राहिलेले होते त्यांना हे पहिले दोन महिन्याचे मानधन भेटणार आहेत आणि नंतर सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना जे राहिलेले तीन महिने त्यांचे पण मानधन लवकर होणार आहेत. पहिले सुरुवातीला आता या दोन महिन्याचे मानधन तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर तुम्हा तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुम्हाला मानधन जमा झाले आहेत का, अजून कोणकोणते जिल्हे आहेत त्यांना मानधन जमा झाले आहे, कमेंट करून नक्की सांगा. आता आपल्याला माहिती आहे की सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना कार्यमुक्त केलं आहे. सगळ्यांना कार्यमुक्त करून त्यांना त्या आदेश दिलेला आहे, त्यांच्याकडून लेखी सिग्नेचर सुद्धा घेतलेले आहे, त्यांना कार्यमुक्त केलेलं आहे. आता जर सगळ्यांना विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही तुमच्या जिल्हा अध्यक्षाला भेटून तुमची बाबाचे सभासद नोंदणी करून घ्या. सभासद नोंदणी यासाठी गरजेची आहे की पुढील भविष्यासाठी जर तुम्हाला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाची पुढील जर वाटचाल माहिती करून घ्यायची असेल आणि पुढील काहीतरी भवितव्य तुम्हाला वाटत असेल की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचं काहीतरी भवितव्य व्हावं, काहीतरी घडावं, तर त्यासाठी तुम्हाला सभासद नोंदणी करायची. सभासद नोंदणीची अडीचशे रुपये फी सुद्धा ठेवलेली आहे आणि ती फी तुमच्यासाठी कशासाठी ठेवली आहे की तुम्ही ज्या ठिकाणी मोर्चा असतो त्या ठिकाणी तुमच्या राहण्याची सोय असेल, खाण्याची सोय असेल, ते होण्यासाठी तुम्हाला ही एक छोटीशी अशी फीस जी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाची बाबाची सभासद होण्यासाठी ठेवलेली आहे. तर बाबांनी आतापर्यंत कुठल्याही पैसे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांकडून घेतलेले नाहीये, निस्वार्थपणे ही सगळी सेवा सुरू आहे. त्यामुळं जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहे इथून पुढे जेही जिथेही मोर्चा होईल, जिथेही आंदोलन होईल त्या ठिकाणी सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहायचं आहे. ज्याप्रमाणे पाच महिने जो कार्यकाळ आहे प्रशिक्षणार्थ्यांना वाढवून भेटलेला होता, जी आर मध्ये नमूद सहा महिनेच होता, त्यानंतर पाच महिने कार्यकाळ वाढवून भेटला. त्याचप्रमाणे चार पॉईंट पाच जो मुद्दा होता त्यानुसार तुम्हाला पाच महिने परत वाढवून भेटले. अजून सुद्धा प्रशिक्षणार्थ्यांना पुढील भविष्य काय आहे या प्रशिक्षणार्थ्यांना तिथंच तुम्हाला मुदतवाढ भेटण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी सध्या आंदोलन सुरू आहेत. जसं की छत्रपती संभाजीनगरला बोंबाबोंब मोर्चा आहेत, बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांचा मोर्चा होणार आहेत. हरिभाऊ राठोड साहेब असेल तर तेही तिथं उपस्थित राहणार आहेत. असे सगळे जे प्रशिक्षणार्थी आहेत तर त्यांनी जास्तीत जास्त संख्येने तिथं उपस्थित राहायचं आहे, की जेणेकरून प्रशिक्षणार्थ्यांचं पुढील भवितव्य लवकरात लवकर यांनी निर्णय द्यावा आणि प्रशिक्षणार्थींनी मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, उपमुख्यमंत्री असेल तर यांनी लवकरात लवकर प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत काहीतरी चांगला निर्णय यांनी घेतला पाहिजे. यासाठी हे आपण आंदोलन करतोय आणि त्यासाठी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने प्रशिक्षणार्थ्यांनी या आंदोलनाला उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद.